शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष संदीप गिऱ्हे यांना तडीपारीची नोटीस. शिवसेना उबाठा गटाचे जिल्हाध्यक्ष संदीप गिऱ्हे यांना तडीपारीची नोटीस मूल उपविभागीय पोलीस अधिकाऱ्यांकडून बजावण्यात आली. तडीपारीची नोटीस नऊ ऑक्टोबरला सकाळी अकरा उपविभागीय अधिकारी यांच्या कार्यालयात उपस्थित राहण्याची आणि तडीपारी का करू नये याचं उत्तर सादर करण्यासाठी देण्यात आलेली नोटीस. संदीप गिऱ्हे हे बल्लारशा मतदारसंघातून शिवसेनेकडून उमेदवारीसाठी इच्छुक. आपल्याला मिळालेली तडीपारीची नोटीस ही पूर्णपणे राजकीय असून माझ्यावर राजकीय दबाव आणण्याचा प्रयत्न नोटीसच्या माध्यमातून करण्यात आल्याचा संदीप गिऱ्हे यांचा दावा. माझ्यावर दाखवण्यात आलेल्या बारापैकी आठ गुन्ह्यांमध्ये माझी आधीच निर्दोष मुक्तता झाली असून उरलेले चार गुन्हे हे राजकीय आंदोलनाचे आहेत. त्यामुळे राजकीय आकसापोटी करण्यात आलेल्या कारवाईत कोर्टाच्या माध्यमातून उत्तर देणार असल्याचं संदीप गिऱ्हे यांनी स्पष्ट केलंय.
माझ्यावरती ज्या पोंभुर्णा पोलीस स्टेशननी हे हतपारीचं नोटीस मला आज बजावलं, त्यांचा प्रस्ताव त्यांनी पाठवला, त्या सामान्य नागरिकांना पिण्याच्या पाण्यासाठी मी आंदोलन केलं, त्या आंदोलनावरती आमच्यावरती माझ्यासोबत शेतकऱ्या साठ लोकांवरती गुन्हे दाखल केले आणि त्या गुन्हे दाखल करून त्या माध्यमातून आम्हाला तडीपार, म्हणजे आम्ही का जनतेसाठी रस्त्यावर पण उतरायचं नाही का? आणि त्यांनी जे सगळी एवढी जे सातबारा दाखवला आहे याच्यात कोर्टाने मला आठ केसमध्ये मला अगोदरच सगळ्या याच्यात निर्दोष मुक्तता केली आहे. आता हे कोर्टापेक्षा मोठे झाले का, का कोर्टाचे न्याय, कोर्टाचा यांना न्याय निवाडायला मंजूर नाही आहे, असा मला यांनाच प्रश्न विचारायचा आहे.
याच्यावर तुमची पुढची भूमिका काय आहे?
मी याच्यानंतर कायदेशीररित्या ज्या संविधान संविधानात जो मार्ग सांगितला आहे तो कोर्टा कचेरी असो वकिलामार्फत आम्ही या गोष्टीचं पूर्ण उत्तर देऊ. आणि आम्हाला माहिती आहे का हे सगळं कोणाच्या प्रेशरमुळे, कोणाच्या आदेश, कोणाच्या प्रेशरमुळे विकास पुरुष स्वयंघोषित विकास पुरुष यांच्या आदेशाने हे सगळ्या गोष्टी झाल्या आहे, त्याच्यामुळे हे काही कुठं टिकणार नाही, शंभर टक्के हे खारिज होणार.
उमेदवार.
आज ज्या प्रकारे पूर्ण विधानसभेमध्ये, बल्लारपूर विधानसभामध्ये जे सामान्य नागरिकांचं उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षावरती जे प्रेम दिसून राहिलं, त्या प्रेमाचा त्यांना ते कुठेतरी त्यांना पचनी पडत नाही आहे आणि जे आमचे कार्यक्रम होत तिथं होऊन राहिले याच्यामुळेच त्यांनी कुठेतरी धसका घेऊन आम्हाला कुठेतरी पक्ष आमच्या उद्धव बाळासाहेब ठाकरे या पक्षाला संदीप गिऱ्हेला कुठेतरी बाजूला सारा सारावं यासाठीच हे प्रयत्न आहे. कोणतीही गुन्हेगार प्रवृत्तीचे नसून हे राजकीय आहे, हे राजकीय आंदोलन आहे. तरी सुद्धा या दो एका पोंभुर्ण्याच्या आहे ज्यांनी करोडो रुपयाचा आजपर्यंत विकास केला आणि स्वतःला महाराष्ट्रात स्वघोषित विकास पुरुष म्हणून स्वतः ते स्थापित झाले. किती वाटली का त्यांनी आजच येऊन मला हे चार आठ दिवसा पंधरा दिवसा बोलले, आपल्या पत्रकार मित्रांना पण माहितीच होतं का हे पंधरा दिवसापासून महिनाभरपासून कुचकुच चालूच होती का, मागे सतीश भाऊ वगैरे आम्ही सगळे बोललोच होतो का यांचं काहीतरी सुरूच आहे आमच्यावरती, म्हणजे मला तडीपार करायचं आहे काय आपल्या याच्यामध्ये आंदोलन करता आंदोलन करणं माझ्यावरती गुन्हे आहे. त्यांनी जे रेकॉर्ड तुम्हाला पूर्ण दाखवले आहे, मी त्याच्यात निर्दोष मुक्त मुक्तता केलेली आहे. आणि ज्या कोणी लोकांनी मला कोर्टाने आदेश दिल्यानंतर सुद्धा मला या खोट्या गुन्ह्याच्या लिस्टमध्ये नाव टाकलं, त्यांना बाबासाहेबांनी लिहिलेल्या संविधानावरती विश्वास नाही आहे का? का ज्या न्यायालयाने न्यायालयाने आपल्या सरकारीमध्ये कुठेतरी मला दाबता येईल, माझ्या पक्षाला बदनाम करता येईल, मला बदनाम करता येईल, मला मला कुठेतरी या निवडणुकीतून बाद करता येईल, यासाठी हे सगळे प्रयत्न सुरू आहे. मला तर अजून मी फक्त एक मान्य पक्षप्रमुखांच्या आहे, काही उमेदवाराचा विषय नाही, काही नाही, तरीसुद्धा ज्या प्रकारे यांनी हे सगळं घडून आणलं, हे सगळं याच्यामध्ये राजकीय षडयंत्रच आहे. कारण की एकट्यांमध्ये बहुतांश अधिकाऱ्यांनी मला बोललं का आमच्यावरती राजकीय प्रेशर आहे, आम्हाला माफ करा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.